तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. अपडेट काय बघा, आता <clears throat> खरं सांगायचं म्हटलं तर जून महिन्याचा जो काही हप्ता होता, बरोबर, जून महिन्याचा जो काही हप्ता होता 1,500 रुपये, ते 1,500 रुपये हप्ता भरपूर लाडक्या बहिणीला जे आहे ते भेटलेलं आहे. पण अशा पण काही बहिणी आहेत की ज्यांना हा हप्ता आणखीन त्यांच्या बँक खात्यामध्ये जे आहे ते जमा झालेलं नाही आहे. मग त्यांना हा प्रश्न आहे की दादा, हे जे हप्ता आहे जून महिन्याचा हप्ता, ते आम्हाला भेटेल का, कधी भेटेल, किती भेटेल, जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. तर बघा, सगळ्यात पहिलं सांगायचं म्हटलं तर तुम्हाला मेचा हप्ता आहे, मेचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे 1,500 रुपये, बरोबर, हां बरोबर. पण आता जे जूनचा हप्ता आहे ते हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर बघा, जे हप्ता आहे जून महिन्याचा, ते जून महिन्याचा जे हप्ता आहे ते जुलै 5 पासून बँकेमध्ये जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, तुमच्या गावामध्ये कित्येक जणाला हा हप्ता भेटलेला असेल आणि कित्येक जणाला हा हप्ता अजून पण भेटलेला नाही आहे. तर सांगायचं असं आहे की 5 तारखेपासून हप्ता वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. आता बघा, कितीपासून, 5 तारखेपासून वाटप करण्यास सुरुवात झाली आहे. काही जणाला 5 तारखेला भेटले, काही जणाला 6 तारखेला भेटले, काही जणाला 7 तारखेला भेटले, काही जणाला आता 8 तारखेला जे आहे ते हप्ता भेटू शकतो. कसं आहे बघा, आता जिल्ह्यानुसार आहे, म्हणजे कोणत्या जिल्ह्याला लवकर जो आहे हा हप्ता भेटतो, कोणत्या जिल्ह्याला नंतर हप्ता भेटतो, जिल्ह्यानुसार आहे. आता काही जिल्ह्यांना लवकर जे आहे ते हप्ता भेटलेला नाही आहे, पण त्या जिल्ह्याला लवकरच हप्ता भेटेल. काही जिल्ह्याला लवकर भेटला आहे, काही जिल्ह्याला उशिरा भेटतो. पण जो लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे, तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल, काय असाल, पात्र असाल, तर तुमचा जे हप्ता आहे, हे जून महिन्याचा जो हप्ता आहे कितीचा रुपये, 1,500 रुपयाचा जो हप्ता आहे तो लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. आज नाही तर उद्या होईल, उद्या नाही तर परवा, ह्या 2-3 दिवसामध्ये नक्कीच, नक्की म्हणजे काय हो का तुम्हाला मी ते लिहून देतो, 100% जे आहे ते हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. कधी, ज्यावेळेस तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र असाल तेव्हाच तुम्हाला जो आहे तो हप्ता मिळणार आहे. तर घाबरू नका, तुम्हाला लवकरच जे आहे ते हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल. तर महत्त्वाची अशी व्हिडिओ होती. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.